नमस्कार, सुधाकर पतंगराव, कोकण रेल्वे प्रवासी संघटना अध्यक्ष. आज आपण चर्चा करणार आहोत रेल्वेने जो 63 तासांचा Mega Block घेतला त्या संदर्भात. अतिशय हे कौतुकास्पद काम म्हणावं लागेल, कारण एवढा मोठा Mega Block हा मुंबई उपनगरात पहिल्यांदाच बघायला मिळाला. CST स्थानकामध्ये 10 आणि 11 प्लॅटफॉर्मवरती 24 डब्यांची गाडी थांबण्यात यावी, तिथून रवाना करण्यात यावी, यासाठी रेल्वेने ते काम हाती घेतलं आणि ते विशेष म्हणजे वेळेत पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे हे सगळं करत असताना रेल्वेचे जे अधिकारी आहेत, महाप्रबंधक श्रीरामकरण यादव यांनी हे काम हाती घेतलं आणि त्यांच्याबरोबर त्यांची पूर्ण टीम ही काम करत होती. आणि त्याच पद्धतीने ठाणे स्थानकामध्ये प्लॅटफॉर्म नंबर 5 आणि 6 वरती प्लॅटफॉर्मच्या रूळ आहेत त्याची जवळजवळ 500 ते 600 मीटरपर्यंतचे रूळ हे सरकवण्यात आले आणि ही मुंबईतली मला वाटतं पहिलीच वेळ असेल की रूळ हे सरकवले गेले. जवळजवळ 2 ते 3 मीटरपर्यंत प्लॅटफॉर्मची रुंदीही ही वाढवली गेली आणि त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म पुढे अजून रुंदी वाढवल्याने मोठा झाला, जेणेकरून प्रवाशांना जागा मोकळी झाली. आता ठाणे स्थानकामध्ये जास्तीत जास्त प्रवाशांना प्लॅटफॉर्मवरती उभं राहता येईल. अरुंद असलेला प्लॅटफॉर्म आता रुंद झालेला आहे आणि ह्या कामासाठी हा 63 तासांचा Mega Block घेऊन रेल्वेने आपल्या दिलेल्या कालावधीच्या अगोदर हे काम पूर्ण केलेलं आहे. आणि या कामासाठी 2 कॉन्क्रीट मशीन, 5 पोकलन, 1 रोलर, 32 टँक वॅगन, 4 लोकोमोटिव्ह, ह्या कामासाठी जवळजवळ 15 इंजिनियर आणि 10 ठेकेदार, जवळजवळ 400 मजूर यांच्या प्रत्येकाच्या अशा 20-20च्या टीम, असं हे पूर्ण नियोजन करून दिलेल्या वेळेच्या अगोदर हे काम पूर्ण केलं.
आज रेल्वे प्रवाशांसाठी जरी हा Mega Block घेतला असेल, यामध्ये प्रवाशांना ही तेवढाच त्रास झाला जेवढा त्रास रेल्वेच्या कर्मचारी, अभियंते आणि वरिष्ठ प्रबंधक ह्या सगळ्यांच्या मिळून हे एक टीम वर्क होतं आणि हे टीम वर्क हे वेळेत पूर्ण करून काम रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी अतिशय जिकरीचं, कुठेही त्या ठिकाणी कोणालाही त्रास नव्हता, म्हणजे त्रास म्हणजे कुठली हानी न करता तो वेळेत पूर्ण केला. प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागला. जो Mega Block होतो त्याच्यामध्ये प्रवाशांचे मेगा हाल झाले, त्यात शंकाच नाही आहे. परंतु कुठली तरी चांगली व्यवस्था करण्यासाठी, सुविधा देण्यासाठी, सुखकर आनंदमयी प्रवास करण्यासाठी, प्रवाशांच्या सोयीसाठीच हा Mega Block घेण्यात आला आणि खरोखरच कौतुकास्पद ह्या सर्व कामाचं श्रेय ही सर्व रेल्वेची टीम काम करत होती त्या टीमला आहे. रेल्वे प्रवासी संघटनेकडून खरोखरच त्यांचं ह्या कामाचं कौतुक आहे, त्यांचं अभिनंदन आहे, त्यांच्या कामाला एकदा सॅल्यूट आहे. आणि अशा पद्धतीने कमी कालावधीमध्ये हे काम पूर्ण करून आज ठरलेल्या वेळेप्रमाणे पहिली लोकल CSTMT मधून दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी टिटवाळाकडे रवाना झाली आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील 10-11वरचं 24 डब्यांच्या गाड्यांसाठी असलेलं काम आणि त्याचबरोबर ठाणे स्थानकामध्ये 5 आणि 6 वरती प्लॅटफॉर्मची जी काय रुळाची लांबी ती सरकवण्याचं काम आणि रुंदी 2 ते 3 मीटरपर्यंत असलेली प्लॅटफॉर्मची रुंदी वाढवण्याचं काम हे वेळेत पूर्ण केल्याबद्दल खरोखरच सर्वांचं कौतुक पुन्हा एकदा आणि रेल्वे प्रवाशांना सुखमय आनंदाचा असा प्रवास व्हावा यासाठी सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप सेवेमध्ये हे काम दाखल झाल्याबद्दल शुभेच्छा. अशी सेवा करण्याची संधी ही रेल्वेला पण मिळाली आणि त्याचबरोबर प्रवाशांच्या सोयीसाठी ही रेल्वे पुन्हा एकदा सज्ज झालेली आहे. धन्यवाद.